अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रावण महिन्याला उपासनेचा मेरुमणी म्हटला तर अगदी योग्यच ठरेल. तर उपासनेला आपल्या आयुष्यात अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्याची फलश्रुती देणारा हा साजिरा श्रावण येत आहे. उपासना आपले आयुष्य घडवतात, आपल्या मनाला आधार देतात. दानधर्म आपल्याला संकुचित बुद्धीतून मुक्त करतो. देण्याचे महत्त्व शिकवणारा हा श्रावण महिना अतिशय महत्त्वाचा आहे. का होत नाही आपल्या मुलाचा विवाह? नक्कीच होणार. नोकरी मिळणार होती त्याहीपेक्षा उत्तम मिळणार. माझे शरीर निरोगी आहे आणि सगळे आजार मी दूर दूर पळवणार, ही सकारात्मक भावना देणाऱ्या आणि आपल्याला आराध्याच्या जवळ नेणारा हा श्रावण महिना आपल्यातील मीपणाची कवचकुंडले काढून देण्यासाठी तसेच उपासनेचे महत्त्व सांगण्यासाठी आपल्याला जवळच आलेला आहे, म्हणजे अगदी उद्यावरच आलेला आहे. आपल्या घरासोबत आपले मनसुद्धा घासून पुसून स्वच्छ लखलखीत करण्यासाठी मनातील द्वेष, राग, असूया, मत्सर, मोह, संकुचित मनोवृत्ती यांना लांब लांब नेण्यासाठी जणू श्रद्धेने आणि भक्तिरसाने आपण या महिन्यात उपासना करत असतो. चला तर मग आपल्या आवडत्या सहज आणि जमणाऱ्या उपासना आपण करायच्या आहेत आणि श्रावण सोहळा आपण खऱ्या अर्थाने जगायचा आहे. आपल्या सर्वांकडून सद्गुरू उत्तम उपासना करून घेवोत आणि आपल्याला परमार्थाची गोडी चाखण्याची संधी देवोत. यात तर आपण हा श्रावण महिना अगदी वेगळ्या पद्धतीने साजरा करायचा आहे. या काही 20 उपासना आहेत त्या आपण श्रावण महिन्यात करायच्या आहेत. यामुळे आपल्याकडे नक्कीच पुण्यसंचय निर्माण होईल, नक्कीच आपल्याला पुण्य लाभेल. तर मैत्रिणींनो, आता आपण जाणून घेऊया की या कोणत्या 20 उपासना आहेत यामुळे आपल्याला नक्कीच पुण्याची प्राप्ती होईल, नक्कीच आपल्या आयुष्यात बदल घडून येतील व आपल्याला आपल्या आयुष्यात कधीच कमी पडणार नाही. तर श्रावण महिन्यात आपल्याला काय करायचं आहे? एका गरजू स्त्रीची ओटी भरायची आहे. तिला कोरडा शिधा किंवा कच्चे धान्य जे काही तिला वापरता येईल अशा प्रकारचे धान्य आपण तिला द्यायचं आहे. दुसरं म्हणजे ज्यांना शनी किंवा राहूची दशा चालू आहे त्यांनी तेलाच्या लहान बाटलीचे गरजूंना दान करायचं आहे. म्हणजे शनी किंवा राहूची दशा चालू असेल तर आपण छोट्या छोट्या तेलाच्या बाटल्या दान करायच्या आहेत. तिसरं, शनी वक्र आहे त्यामुळे एखाद्या गरजू व्यक्तीला आपण चप्पल भेट द्यायची आहे किंवा छत्री द्यायची आहे. शाळकरी किंवा गरजू मुलांना आपण वह्या किंवा शैक्षणिक गोष्टी काही द्या असतील त्या आपण त्यांना मदत करायची आहे किंवा आपण शिक्षणाची आपण फी भरण्यासाठी सुद्धा त्यांना मदत करू शकतो. 5, सर्वात श्रेष्ठ दान कुठले तर अन्नदान. आपण गरजू व्यक्तीला भोजन द्यायचं आहे. 6, कुठलाही दानधर्म करताना आपण मनात परमेश्वराबद्दल अपार श्रद्धा असावी आणि कुणाला तरी मदत करण्याची संधी परमेश्वरा तू मला दिलीस म्हणून कृतज्ञता सुद्धा असावी. आपण करत असलेल्या दानधर्माचा कदापि अहंकार येऊ येऊ देऊ नये. दान हे नेहमी गुप्त असावे, वाच्यता नसावी, कारण त्याचा आपल्यालाही नकळत आपल्यालाच अहंकार होतो. मी हे केले, मी ते केले, हे नकोच. आपल्याला देवाने माझ्याकडून करून घेतले, दान करायची त्यांनी मला बुद्धी दिली, म्हणून त्याच्यासमोर आपण नतमस्तक व्हायचं आहे. सातवी गोष्ट म्हणजे दर शुक्रवारी आपण कुलस्वामिनीला वेणी किंवा गजरा अर्पण करायचा आहे आणि हळद कुंकू वाहून प्रार्थना करायची आहे. या दिवशी आपण श्रीसूक्त म्हणायचे आहे. समजा आपल्याला श्रीसूक्त येत नसेल तर आपण यूट्यूबवर लावायचं आहे आणि त्याकडे पुरेपूर लक्ष देऊन त्याचे पठण करायचे आहे. त्यामुळे घरातील स्पंदने, लहरी सकारात्मक होतील, मुले अभ्यासाला लागतील. मैत्रिणींनो, या गोष्टी करून बघा, नक्कीच फरक जाणवेल. घराचा उंबरठा आपण गोमूत्र आणि हळद यांनी सारवायचा आहे. रोजच्या रोज आपण हे सारवायचा प्रयत्न करायचा आहे. रोज संध्याकाळी आपण घराबाहेर दिवा लावायचा आहे. ज्यावेळेस आपण ऑफिसला जातो, आपल्याला ऑफिसमधून यायला उशीर झाला तरी देखील आपण ज्यावेळेस येऊ त्यावेळेस आपण आपल्या घरात देवासमोर दिवा लावायचाच आहे. दहावी गोष्ट म्हणजे रोज संध्याकाळी आपण तुपाची निरांजन लावून देवाला ओवाळायचे आहे. घरातील मुलांसमोर हे केल्यानंतर मुलांवर आपल्या आपोआप संस्कार होतात. 11वी गोष्ट म्हणजे ज्यांना शनी किंवा राहू दशा असेल त्यांनी हनुमान चालीसा म्हणायचे आहे. आपण कलियुगात आहोत, संकटाची डोंगर अफाट आहेत, तेव्हा एकदा म्हणून चालणार नाही. सकाळी 3 वेळा, संध्याकाळी 3 वेळा आपण हनुमान चालीसा म्हणायचे आहे आणि ती स्वतः म्हणायची आहे. पण त्याआधी आपण रामाचा जप देखील करायचा आहे. जिथे राम आहे तिथे मी आहे, हे हनुमानांचे वचन आहे. त्यामुळे आपण रामजप नक्की करावा. 12वी गोष्ट म्हणजे अनेक घरात संध्याकाळी रामरक्षा म्हटली जाते. तर आपल्याकडे जर म्हटली जात नसेल तर आपण या रामरक्षा म्हणायला नक्कीच या महिन्यापासून सुरुवात करावी. 13वी गोष्ट म्हणजे निदान एक शुक्रवार तरी आपण कुलस्वामिनीला महानैवेद्य करावा. घरातील सर्वांनी तो प्रसाद म्हणून घ्यावा. 14 सत्यनारायण, लघुरुद्र, पवमान अशा अनेक माध्यमातून घरोघरी देवतांचे पूजन होत असते. यथाशक्ती आपल्या घरातही आपण सत्यनारायणचे पूजन घालावे किंवा लघुरुद्र करावा. 15वी गोष्ट, ज्यावेळेस आपण माहेरवाशिणीसाठी हा खास महिना असल्यामुळे नुकताच विवाह झालेल्या आपल्या मुलींना घरी बोलवून आपण तिची ओटी भरायची आहे. तिला यथाशक्ती आपण काही वस्तू द्यायच्या आहेत. 16वी गोष्ट म्हणजे ढीगभर उपासनांचा घोळ घालण्यापेक्षा आपल्याला संपूर्ण दिवसाचे नियोजन करायचे आणि ठराविक व्रते करावीत, पण त्यात सातत्य ठेवावे. आपण जे काही व्रत करू ते अगदी मनापासून आणि स्वइच्छेने अगदी व्यवस्थितरित्या आपण व्रत करायचे आहे.
रोज 16 वेळा आपण श्रीसूक्त म्हटले तर एक आवर्तन होते. हे श्रीसूक्त आपण म्हणत असताना अगदी व्यवस्थितपणे आणि अगदी 16 वेळा म्हणणे आपल्याला शक्य असेल तरच आपण ही उपासना करायची आहे. 17वी गोष्ट म्हणजे आपण आपल्या घरात काही पूर्वापार चालत आलेले रीतिरिवाज असतील, परंपरा असतील तर त्या गोष्टीचे पालन आपण या श्रावण महिन्यात नक्कीच करायचे आहे. 18वी गोष्ट म्हणजे आपण आपल्या सद्गुरूंचे स्मरण करायचे आहे. हे स्मरण तर आपल्या श्वासातच असले पाहिजेत, पण हे करत असताना आपण आपल्या सद्गुरूंचे दर्शन देखील घेतले पाहिजे. 18वी गोष्ट म्हणजे आपण गुरुलीलामृत, श्री गजानन विजय ग्रंथ, श्री साई चरित्र ग्रंथ, त्याचप्रमाणे आपण श्री नवनाथ ग्रंथ या ग्रंथांचे पारायण देखील या महिन्यात नक्कीच करू शकतो. श्रावण महिन्यात आपण दर शुक्रवारी जीवती पूजन करायचे आहे. मैत्रिणींनो, जर आपण श्रावण महिन्यात काही गोष्टी करायच्या ठरवल्या तर त्या गोष्टी आपण अगदी मनापासून करायच्या आहेत. आपण साधीच भक्ती करूया, पण मनापासून आणि संपूर्ण श्रद्धेने कुठलाही डामडौल देखावा न करता आपण या उपासना करायच्या आहेत आणि याच उपासना आपल्याला थेट आपल्या सद्गुरूंच्या हृदयापाशी नेणार आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सगळ्या गोष्टी शक्य नाही झाल्या तरी तुम्ही यातील एक 2-3 गोष्टी तरी नक्कीच करू शकता. आपल्याला नक्कीच पुण्याची प्राप्ती होईल, आपल्याला भगवान शिवशंकरांचे आशीर्वाद देखील मिळतील. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.